नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. लासलगाव येथे आज एकूण एक्केचाळीस वाहनांमधून एक हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी पाचशे रुपयांपर्यंत तर जास्तीत जास्त एक हजार तीनशे बावन्न रुपयांपर्यंत आणि सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुल बिग साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.